तर नमस्कार मित्रांनो, आत्ता मी मनाचे श्लोक नावाचा एक मराठी मूवीचा ट्रेलर बघितला. ट्रेलर हा दोन मिनिट पंधरा सेकंदाचा आहे. त्याच्यामध्ये arrange marriage plus love marriage असा कन्सेप्ट दाखवलेला आहे. आपला जो हिरो आहे त्या हिरोला लग्न करायचं आहे. लग्न करता तो ऑनलाईन मॅट्रोमोनियमवर साईट पाहतो, नंतर मुली बघण्यास सुरुवात करतो. त्याच्यामध्ये आपली हिरोईनची एंट्री होती. हिरोईन ट्रेकिंग लवर ब्लॉगिंग असा भरपूर सारा कन्सेप्ट त्यांनी दाखवलेला आहे. नवीन मराठीमध्ये हे पण नवीन कन्सेप्ट आहे. कॉमेडी कॉमेडी प्लस इमोशनल आणि रोमॅन्टिक एक स्टोरी येऊ राहिली मराठीमध्ये. आता हा चित्रपट थिएटरमध्ये कसा परफॉर्मन्स करतो, याच्या आधी रोमॅन्टिक मूवी तर कसा बघितला तर आपण आरपार नावाचा मराठी रोमॅन्टिक स्टोरी आला होता, तो पण थिएटरमध्ये चांगला रिस्पॉन्स दिला, प्रेक्षकांनी त्याला प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर हा एक चित्रपट आलेला आहे मनाचे श्लोक. शेवटी एक ट्रेलरच्या एंडिंगला एक श्लोक म्हटला जातो, तिथं थोडा क मूवी कन्सेप्ट वाटतो. I think थोडी म्हणजे एक हिरोला एक कसले तरी एक कन्फ्यूज असतो, कन्फ्यूजमध्ये त्याला एक पॉईंट भेटतो की आपण हा हे गोष्ट केली पाहिजे. थोडं इमोशनल वाटतं, रोमॅन्टिक वाटतं, थोडीफार कॉमेडी पण ट्रेलरमध्ये दिसून येते. आत्ता गाणे वगैरे थोडेफार म्युझिक वगैरे पण ठीकठाक वाटतंय आणि बघण्यास एकदम मस्त वाटतं. सिनेमा ॲक्शन स्क्रीन प्ले म्हणजे स्क्रीनवर नजर हा ही टिकूनच राहते. आणि आता हा पिक्चर थिएटरमध्ये कसा परफॉर्मन्स करतो हे आता आपल्याला बघावं लागेल. सिनेमा हा दहा ऑक्टोंबर रोजी चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. आता पाहू कसा होतोय कसा नाही. आणि तुम्ही पण ट्रेलर पहा, तुम्ही तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.